Four, three, two, one, five, four, three, two, one. Relax. जो स्ट्रेट. हा श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत हात खाली स्ट्रेच करा. सुरुवातीला जेवढे होत आहेत तेवढेच. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and slowly relax.
hi friends, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, तुमचं वाढलेलं पोट तुम्हाला कमी करायचं आहे तर friends हे व्यायाम प्रकार करा आणि तुम्ही सुद्धा तुमचं वजन कमी करू शकता. तुमचं कितीही पोट सुटलेलं असेल ते सुद्धा कमी होईल. तुम्हाला तुमचं खाण्यापिण्याकडे थोडं लक्ष द्यायचं आहे आणि दररोज तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ काढायचा आहे आणि एक्सरसाइज करायचे आहे.
डावा पाय फोल्ड करा.
व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सगळ्या exercise नीट समजतील.
फोल्ड खाली मॅटवरती. जसं श्वास घेत हात वरती, inhale, hand up, exhale forward, खाली जा, अंगठ्याला पकडा, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and slowly relax. Continue करूया. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax व्हा. पाय चेंज करा. श्वास घ्या, हात वरती, इनहेल, एक्सहेल, होल्ड, होल्ड राहा, hold.
फ्रेंड्स, खूप सिंपल एक्सरसाइज आहेत. यामुळे ना तुमचा पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो कमी होईल, कारण ह्याचा सगळा प्रेशर आहे ना तो पोटावरती जातो.
One, two, three, four, five. Slowly relax.
त्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजचे तीन तीन Set मारायचे आहेत.
Continue करूया. Start.
वीस वीस काउंट करा.
One,
जर सुरुवातच करताय तर counting कमी ठेवा.
two,
असे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत.
three, four, five, six. दोन्ही हात पायांच्या खाली ठेवायचे आहेत इंटरलॉक करून. स्ट्रेट बसायचं आहे. श्वास घ्या, इनहेल, एक्सहेल फॉरवर्ड. जेवढं शक्य आहे तेवढं खाली जा. Very good. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Right leg वरती उचला. Start. Cycle. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Slowly relax. Left leg.
इथे सगळेजण सायकलिंग करत आहेत.
Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
यामुळे ना काही लोकांचं खाली ओटीपोट खूप सुटलेलं असतं, ते कमी व्हायला मदत होते किंवा आपल्या मांड्यांवरचा फॅटसुद्धा कमी होतो. ज्या लोकांचे गुडघे दुखत आहेत त्यांनासुद्धा आराम भेटतो.
Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
याचे तुम्हाला दोन किंवा तीन सेट मारायचे आहेत. सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवा, नाहीतर तुमचे पाय दुखू शकतात. तुम्ही याचे दोन सेट मारले तरीही चालतील.
Relax. Fold करा. हां, आणि दोन्ही हात वरती ठेवा सरळ. हां, श्वास घेत तुम्हाला वरती उठायचं आहे. हां, आणि जेवढं शक्य आहे तेवढंच. हां, स्टार्ट. इनहेल. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. मान समोर. One, two, three, four, five, six, very good. Seven, eight, nine, ten. उचला नाईंटी डिग्री, दोन्ही पाय. हां, सरळ सरळ ठेवायचा प्रयत्न करा. होल्ड राहा, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and slowly relax. हां, हात डोक्याच्या खाली ठेवा. बॉडी एक स्ट्रेट लाईनमध्ये ठेवायची. Straight. Leg up and down करूया. तो हात चेस्टच्या खाली समोर ठेवला तरीही चालेल, पोटासमोर. हां, स्टार्ट. वन, हां, कंटिन्यू. टू, जेवढा होतोय तेवढाच करा. हां, थ्री, फोर, five, six, seven, eight, nine, ten, five, four.
फ्रेंड्स, या सगळ्या व्यायाम प्रकारामुळे ना तुमच्या पोटावरचा आणि तुमच्या थाईजवरचा, तुमच्या हिप्सवरचा, कमरेवरचा फॅट कमी व्हायला मदत होते. या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही घरच्या घरी आरामशीर करू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला हा एक्सरसाइजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर लवकरात लवकर Subscribe करा.
Relax व्हा. साईड चेंज करा. Left side.
तर तर असेच नवनवीन एक्सरसाइजचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते, त्यामुळे चॅनलला नक्की subscribe करा.
Slowly. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, five, four.
तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.